भगवा महाराष्ट्राचा.
श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थान येथे बालसंस्कार शिबिरचे आयोजन. सद्गुरू नारायणगिरीजी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने व स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवार दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस ते गुरुवार दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत भव्य बालसंस्कार शिबिर होणार आहे. यामध्ये श्रीमद भगवद्गीता, नवनाथ कथा, हरिपाठ, पाऊल्या, पखवाज, तबला, टाळ, ताल, वारकरी सांप्रदायिक चाली, योगासने अशा अनेक विषयाचे ज्ञान दिले जाणार आहे. तसेच शिबिरामध्ये कीर्तन, प्रवचन, कथा असे अनेक कार्यक्रम होणार आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना या शिबिराचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी संस्थानाशी संपर्क साधावा व गुरुकुलातही प्रवेश सुरू आहे. त्याचाही लाभ ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचा असेल त्यांनी संस्थानाशी संपर्क साधावा. ज्या भाविकांना या शिबिरात अन्नदान करायचे असेल त्यांनी संस्थानाशी संपर्क साधावा असे संस्थान प्रमुख अरुणनाथगिरीजी महाराज, ज्ञानेश्वर महाराज, काकडे लखनगिरी महाराज, श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थान, भामानगर, भामाठाण, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर यांच्या वतीने करण्यात आले आहे. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभा.